नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, Educraft Classes मध्ये मी तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करते. आज आपण इयत्ता सहावी विषय बालभारतीमधील चौथी कविता आहे गवत फुला रे गवत फुला, ही छान अशा चालीवरती म्हणणार आहोत. ही कविता बालकविता करणाऱ्या, स्त्री मनाचा हळुवारपणा व्यक्त करणाऱ्या कवयित्री इंदिरा संत यांची आहे. या कवितेला सुरुवात करूयात. रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला, गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला, सांग तुझा रे तुझा लळा, सांग तुझा रे तुझा लळा. मित्रा संगे माळावरती पतंग उडवीत फिरताना, तुला पाहिले गवतावरती झुलता झुलता हसताना, झुलता झुलता हसताना. विसरून गेलो पतंग नभीचा, विसरून गेलो मित्राला, पाहून तुझला हरखून गेलो तू अशा तुझ्या रे रंग कळा, अशा तुझ्या रे रंग कळा. रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला, गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला, सांग तुझा रे तुझा लळा, सांग तुझा रे तुझा लळा. हिरवी नाजूक रेशीम पाती दोन बाजूला सळसळती, नीळ निळुली एक पाकळी पराग पिवळे झगमगती, पराग पिवळे झगमगती. तळी पुन्हा अन गोजिरवाणी लाल पाकळी खुलली रे, उन्हामध्ये हे रंग पाहता भान हरपुनी गेले रे, भान हरपुनी गेले रे. रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला, गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला, सांग तुझा रे तुझा लळा, सांग तुझा रे तुझा लळा. वारा घेऊन रूप सानुले खेळ खेळतो झोपाळा, रात्री वली होऊन म्हणते अंगाईचे गीत तुला, अंगाईचे गीत तुला. मलाही वाटे लहान होऊन तुझ्याहूनही लहान रे, तुझ्या संगती सदा रहावे विसरून शाळा घर सारे, विसरून शाळा घर सारे. रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला, गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला, सांग तुझा रे तुझा लळा, सांग तुझा रे तुझा लळा. तुझी गोजिरी शिकून भाषा गोष्टी तुझला सांगाव्या, तुझे शिकावे खेळ आणखी जादू तुझला शिकवाव्या. आभाळाशी हट्ट करावा खाऊ खावा तुझ्या सवे, तुझे घालूनी रंगीत कपडे फुल पाखरा फसवावे, फुल पाखरा फसवावे. रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला, गवत फुला रे गवत फुला. असा कसा रे मला लागला, सांग तुझा रे तुझा लळा, सांग तुझा रे तुझा लळा, सांग तुझा रे तुझा लळा. धन्यवाद.